अरे गोड बोला, एवढा गोड बोला, एवढा गोड बोला की समोरच्या माणसाला बिमारी झाली पण शुगरची, एवढं गोड बोला. हे तुकाराम माणसं शब्दाचा वापर करायचा. आम्हाला शब्दाचा वापर करता आला नाही म्हणून आमची प्रगती.
महाराष्ट्रात ज्यांची ख्यातनाम वक्ते, कीर्तनकार, लेखक अशी ओळख आहे, प्राध्यापक प्रदिप सोळुंके हे नाव कोणाला माहीत नाही असं एकही गाव आढळून येणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र आपल्या भाषणाने गाजवला. प्रत्येक खेड्यापाड्यात त्यांचा चाहता वर्ग आहे. समाज प्रबोधनातून, अनेक कार्यक्रमातून त्यांनी आपली ख्याती गाजवली. सामाजिक पिंड असलेले प्राध्यापक प्रदिप सोळुंके यांनी आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. एकेकाळी राष्ट्रवादी सेलचे वक्ता सेलचे ते प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. काही कारणामुळे ते राजकारणातून बाहेर पडले. बऱ्याच कालावधीनंतर त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. प्रदिप सोळुंके यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला एक चांगला वक्ता मिळालेला आहे. नक्कीच ते महाराष्ट्रात वेगळं वातावरण निर्माण करतील.